टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हसनाबाद भोकरदन तालुक्यातून हसनाबादून बोलते.
बर, नाव काय ताई तुमचं?
माझं अंजली सरोदे.
अंजली सरवदे.
जो अंजली जोशी,
जिल्हा? अंजली जोशी का? बर, जिल्हा कुठल्या जिल्ह्यामधून बोलताय ताई तुम्ही?
जालना जिल्ह्यातून.
बर, काय अडचण ताई तुम्हाला?
माझे पैसे ते लाडक्या बहिणीचे पैसे काढायला गेले होते मी पोस्ट खात्याचा, माझं पोस्ट खातं आहे.
बर ताई, हां.
तर मग त्यांनी मी पोस्ट खात्यात ते बंद असल्यामुळं मी सेतूमध्ये गेले पैसे काढायला.
बर.
तर मग ते त्यांना माझे 5-6 वेळेस बोटं घेतले आणि सांगितलं की तुमचे बोट येऊन राहिले म्हणून.
बर.
मग घरी आले मी, तर घरी काढून दिलं त्यांना मला. घरी आले तर ते डायरेक्ट म्हणा मॅसेज आला की पैसे काढलेले म्हणून.
बर.
मग मी परत गेले त्यांच्याकडं, तर म्हणलं पैसे आलेले माझे पैसे निघले. तर झाले ते 10-15 दिवसापासून मला रोज गेले की काढून देते, गेले की काढून देते, पैसे देऊन नाही राहिले ते.
तुम्हाला येड्यात काढलंय का? काढून घेतले तुम्हाला, तुमचं फिंगर घेऊन पैसे काढून घेतले पण पैसे देणार तुम्हाला?
नाही, फिंगर घेतले म्हणजे 5-6 वेळेस आणि सांगितलं की
बरं ठीक आहे. नाव काय त्या ग्राहक सेवा केंद्राचं नाव काय?
त्यांचं नाव शेजुळे, म्हणजे त्यांचं नाव नाही माहीत मला, पण आडनाव शेजुळे.
नंबर आहे त्यांचा?
हा हो आहे ना, आहे, सांगते मी तुम्हाला नंबर.
नंबर आहे का? हा, सांगा त्यांचं.
9421
प्रमोद भाऊ, चालू राहू दे, त्या व्यक्तीला कॉन्फरन्स घेतो मी.
9421, हा 9421
चालू राहू दे तुमचा फोन. 9421
20 29
9421
20 29
20 29
12.
12 9421 20 29 12 सिजोळे. तुमच्या काय नावानं ओळखतो ताई हे?
हा, शेजूळच्याच नावानं ओळखल्या जाते.
बर, तुम्ही जरा बघून करायचं ना ताई, असं का असल्या फ्रॉड माणसाकडे जायचं नाही ना.
नाही
तुम्ही असल्या फ्रॉड माणसाकडे जायचं नाही ना.
म्हणजे मी गेले, पण ते मला ते म्हणजे ते डायरेक्ट सांगते तुमचे रिझल्ट झाले, तुमचे असे जालन्याला जा, भोकरदनला जा, इकडं तिकडं काढून राहिले मला.
बर. असल्या फ्रॉड माणसाकडे जायचं नाही कधी.
मग ते कॅश नसल्यामुळं माझे असंच झालं. मग पैशाची गरज होती, गरिबाचं कसं शेतकऱ्याचं कसं अर्जंट काम राहतं पैशाचं,
बर.
त्याच्यामुळे मी गेले, पण ते मला काहीच समजून नाही देऊ राहिले. ते म्हणते दुसरा हप्ता, त्याच्या बाद लाडक्या बहिणीचे 2 हप्ते आले तरी ते पैसे येऊन नाही राहिले.
काय काय म्हणजे दोन सगळ्यांचे दोन दोन हप्ते उचलले पण तुमचे पैसे आले नाहीत.
नाही, तो माझा जो पहिला हप्ता होता तर ते पैसे काढण्यासाठी मी तिथं गेले.
बर.
मग त्याच्यानंतर मला 7-8 दिवसात दुसरा हप्ता आला, म्हणजे ते पैसे आले परत मला, पण ते जे गेलेले का ते नाही आले.
बर.
मग त्याच्यानंतर पुन्हा काल परवा दिवशी मला परत तिसरा हप्ता आला, पण ते पहिल्या हप्त्याचे पैसेच येत नाही.
बर.
ते नुसते त्यांना फोन कधी तर केला घरून तर ते म्हणते येणार आहे, तुम्ही तक्रार करा, जालन्याला जा, भोकरदनला जा, इकडं जा, नुसते असेच करू राहिले.
आता तुम्ही एक तर हप्ता उचललात का नाही?
हा उचलला ना, 2 हप्ते उचलले.
2 हप्ते उचलले आणि कालचे पैसे आलेले तुम्हाला SMS आले, पैसे काढलेले, पण तुम्हाला पैसे दिले नाही हा व्यक्तीने.
हा ते डायरेक्ट म्हणतो तुमचे रिझल्ट झाले, तुमचे पैसे आले नाही. माझे 5-6 वेळेस थंब घेतले त्यांनी.
तुम्ही चेक केलो का? तुम्ही SMS आलेले, तुम्ही पैसे डेबिट झालेले का बघितलो का?
हा फोनवर बघितले ना.
कोण बघितलं तुम्ही?
म्हणजे माझा मुलगा बाहेर कामाला होता, तर मग त्याने येऊन सांगितले की तू ज्यावेळेस पैसे काढायला गेली त्यावेळेस मेसेज आलेला आहे म्हणून, पैसे काढलेले म्हणून.
किती दिवस झालं?
9 सप्टेंबरपासून, 9 सप्टेंबरला काढलेले ते, तेव्हापासून मला ते माणूस बेजार करू राहिला.
कोणी तो व्यक्ती का समोरचा?
तो माणूस त्यांनी ते कामाला ठेवलेला माणूस होता, त्या माणसाने काढले, पण ह्यो मालक सुद्धा ते ऐकून नाही राहिला.
आता काय म्हणतो हा व्यक्ती?
ते म्हणते का तुम्ही बँकेत जा, त्यांच्याकडून तुमचे येईल येईल, तुम्ही जालन्याला जा, ह्या बँकेत जा, त्या बँकेत जा, नुसते अशी बेजारच करू राहिले ते मला.
कशामुळे जाऊ बँकेला? माझे पैसे आले तर दोन, आता दुसऱ्या वेळेस पहिले उचलले ना, आता अचानक कसं काय प्रॉब्लेम होऊ शकतो?
मग मी म्हणलं ना त्यांना, मी म्हणलं 2 वेळेस पैसे आले मला, ह्याच वेळेस कसं काय रिझल्ट झाले?
बरोबर.
तर ते म्हणते का रिझल्ट झाले तुमचे. म्हणलं मग रिझल्ट झाले असते तर त्यांना माझे बोट पण घेतले 5-6 वेळेस, पैसे कसं काय मग मला मॅसेज कसं काय आला?
बर.
ते मॅसेजला सारं खोटं, म्हणजे त्यांना मला काही समजून नाही देऊ राहिले ते, म्हणजे चकरा मारायला लावू राहिले मला.
घाबरू नका ताई, घाबरू नका, मी आहे. मी असल्या लोकांना भडव्यांना चांगला धडा शिकवतो, घाबरू नका तुम्ही. याचं नाव काय म्हणलो? शिजुळे का?
हा शेजुळे.
शिजुळे का शिदुळे?
शेजूळ शेजूळ शेजूळ.
प्रमोद भाऊ.
हा.
तुम्ही गाडीवर आहे का?
नाही ना, मी घरी.
ताई आणखी एकदा नंबर सांगा मला.
94 21
हा,
94 21
94 हा 20
21 20 29 12.
29 12 का?
हा.
तुमचं काय नाही ते?
अंजली जोशी.
अंजली जोशी. अंजली जोशी म्हणल्यावर ओळखील का तो?
हा तवाच.
चालेल, थांबा, चालू राहू, थांबा.
नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा फिर।
हॅलो,
हा सर, बोला ना.
शिजोळे बोलते का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा, बोला ना.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे.
हा, बोला ना.
ताई, नाव काय तुमचं?
अंजली जोशी.
लक्षिंदर रामचंद्र शेजूळ.
तुमचं नाव काय पूर्ण?
लक्षिंदर रामचंद्र शेजूळ.
बर. हो ताई, तुमचं नाव काय ताई?
अंजली जोशी.
काय म्हटलं?
अंजली,
जोशी.
अंजली जोशी शिजोळे.
हो, बोला ना.
अंजली जोशीला ओळखतो का?
अंजली जोशी?
हा,
नाही नाही सर, बोला ना.
तुमचं ग्राहक सेवा केंद्र आहे का?
हो, ग्राहक सेवा केंद्र आहे.
बर, त्या अंजली जोशी तुमच्याकडून पैसे, तुमचे फिंगरप्रिंट काढून तिथे लाडक्या बहिणीचे पैसे काढले तिने, पैसे डेबिट झाले तर पैसे तुम्ही काढून घेतलात, पैसे का देणार त्यांचे तुम्ही?
त्यांचं ट्रान्झॅक्शन फेल झालेलं आहे.
ट्रान्झॅक्शन फेल झालेले नाही, पैसे त्यांच्याकडे अकाउंटवरून डेबिट झालेले आहे, पैसे तुम्ही काढून घेतलेले आहेत, त्यांच्याकडे प्रूफ आहे.
हां हां. त्यांच्याकडे प्रूफ आहेत. बँकेला कंप्लेंट दिली का?
नाही नाही, तुम्ही पैसे काढून घेतले, तुम्ही त्यांच्याकडे प्रूफ आहे, तुम्ही फिंगरप्रिंट काढल्यावर तुम्ही पैसे डेबिट झाले तिथं.
हो हो, फिंगरप्रिंटद्वारे पैसे काढले. ट्रान्झॅक्शन जर फेल झालं ना तर बँकेला कंप्लेंट द्यावं लागते. कंप्लेंट दिल्यानंतर पैसे रिफंड येते. मी त्यांना त्याविषयी सांगितलेलं आहे, बँकेला कंप्लेंट द्यायला लागेल त्याला.
अरे दादा, मग त्यांचे पैसे मग तू दे ना, मग तू त्यांना पैसे डेबिट झाले, तू पैसे कवर देणार त्यांचे?
मी काय सांगतोय तुम्हाला, बँकेला कंप्लेंट दिल्यानंतर पैसे वापस, पैसे माझ्याकडे आले. मी फेलची पावती पण त्यांना दिलेली नाही मी.
अरे तू पैसे त्यांच्याकडे डेबिट झाले बरोबर?
पैसे डेबिट, ट्रान्झॅक्शन फेल झालं, फेल झाल्याच्या नंतर पैसे त्यांच्या हातातून डेबिट झाले, पण ते माझ्याकडे आले. त्यांनी बँकेला कंप्लेंट दिली तेव्हा पैसे त्यांना वापस येईल ते.
बर
हो, तर त्यांनी बँकेला कंप्लेंट दिली ना तर 7 दिवसाच्या आत बँक पैसे वापस देते. जर नाही दिली तर RBIचा नियम आहे की त्या पैशाला बँक पैशाला जे फाईन असेल संबंधित बँकला तर ती RBI नुसार त्या बँकला फाईन लागतो.
बर, तुम्ही पैसे काढून, तुम्ही ते पैसे काढून नाही घेतलेत का तुम्ही?
बँकला जर हो, नाही, मी माझ्या काढूनच नाही घेतलेले. माझ्याकडे मी चेक पण केलेले, त्यांना आधार नंबर देऊन त्यांना पावती पण काढून दिली. आणि बऱ्याच जणांचं त्यांना कंप्लेंट दिले जात नाही ना, तर मी कॉल करून सुद्धा कंप्लेंट देतो जर तसं काही असलं तर बँकला.
दाद्या ऐकून घे, ते लोक अनाडी गरीब लोक आहेत, त्यांना माहिती नाही बरोबर?
हो हो सर, मी समजू शकतो त्याविषयी आणि मी त्याविषयी पूर्ण माहिती देतो त्यांना. आणि त्यांनी जर कस्टमर केअरला जर कॉल केला ना, ते सुद्धा माहिती देईन त्यांना याविषयी अजून.
मग ठीक आहे, यांना काय माहिती नाही, तुम्ही काय करा ऐकून घ्या, तुम्ही यांच्यासोबत जावा, यांना काय करायचं ना तुम्ही यांच्यासोबत जाऊन करून घ्या त्यांच्यासोबत.
हो, मी त्यांना सांगितलं, तुम्ही तुमचं त्यांचं जे पोस्ट ऑफिस आहे ना, काय झालेलं सर, बऱ्याच ठिकाणी ना पोस्ट जुने पोस्ट म्हणे त्यांना आणखी त्याविषयी पूर्ण माहिती नाही आहे. तर मी त्याला सांगितलेलं आहे की तुमचं जे काही पोस्ट ऑफिस असेल ना, मेन ऑफिस समजा तालुक्याचं कोणतं तरी, तर तिथं जाऊन तुम्ही कंप्लेंट देऊ शकता. त्यांनी कंप्लेंट जर दिली तर कंप्लेंट नंबर घ्या, माहितीचा अधिकार मी स्वतः अप्लाय करून देतो त्याला. आणि माहितीचा अधिकार जर दिला तर संबंधित बँकेला पैसे वापस करावेच लागते. म्हणून ती हो हो हो, बोला.
एक मिनिट ऐकून घ्या शिजोळे, ते गरीब लोक आहेत त्यांना काय माहित नाही तेवढं. हॅलो हो ताई, हॅलो जोशी ताई,
हा हा.
तुमचा मुलगा शिकलेला आहे का?
हा शिकलेला आहे, पण 8 दिवस झाले ना सर, 15 दिवस होऊन आले ना, तक्रार देऊन सुद्धा काहीच उत्तर नाही आहे.
8 दिवस झाला तक्रार देऊन का?
हा.
8 दिवस झाले म्हणे तक्रार देऊन त्यांना.
8 दिवस तक्रार ते सुट्टीचे दिवस सोडून 8 दिवस जर झाले असेल ना तर मी स्वतः त्याची माहितीच्या अधिकारानुसार बँकला कंप्लेंट देतो.
हो ठीक आहे, त्या तुम्ही काय करा, हॅलो ताई, जोशी ताई, त्यांच्यापाशी जावा तुम्ही, ह्याने काय जे काय म्हणता तुम्ही करा तुम्ही, आणि कुठे काय मदत लागल्यास सांगा, मदत मागा, मदत करीन तुम्हाला, घाबरू नका तुम्ही ताई.
हा.
हा
मग मी
हो आणि आणि
हो हॅलो जोशी, हॅलो शिजोळे, ह्यांचा
परत फोन कर
हो हॅलो, मी काय म्हणतोय,
काय विषय ते क्लिअर, पूर्ण विषय क्लिअर झाला पाहिजे ना.
हो आणि मी काय म्हणतोय सर, जर तिथं जर तुम्ही माझ्याकडे जर ती पैसे डेबिट झाले असेल ना, जर तिथं सापडली, तुम्ही जो दंड असेल तो दंड मी भरायला तयार आहे, कारण माझ्याकडे ते पैसे आले मी पूर्ण चेक केलेले.
हो हो ठीक आहे, मी मान्य करतो, पण ह्यांना काय जसे कुठे तुमच्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं पूर्ण मदत करा ह्यांना.
हो हो
हो ताई, हॅलो.
परत फोन करणार आहे सर. जर यांना माझी 8 दिवसात तक्रार नाही मंजूर केली तर मी तुम्हाला परत फोन करणार आहे.
हो तुम्ही जावा बिंदासपणे यांच्यापाशी जावा तुम्ही, तुमची तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा, तुम्ही ह्यांना करतील नाही नाही करायला मला सांगा, मी फोन करीन तुम्हाला, मदत करीन.
माझा फोन तुम्ही कधी का होत नाही उचला सर.
मी का ते शिजोळे
हो हो बोला ना.
तुमच्याकडे पाठवून देतो, यांना कसं मदत पाहिजे यांना मदत करा तुम्ही, ठीक आहे?
हो हो मी त्यांना मी स्वतः कंप्लेंट नोंदवून दिली, त्यांचा मुलगा पण आला माझ्याकडं.
ठीक आहे ठीक आहे, तुमच्याकडे पाठवून देतो, यांना पूर्ण मदत करा तुम्ही.
हो हो हो.
हॅलो ताई,
हां
बोललो त्यांना मी, तुम्ही जावा तिथं, तुम्हाला काय मदत लागल्यास सांगा, मदत करू.
सर, ते त्या 8 दिवसाला मदत करायला म्हणजे ते म्हणतात
काय म्हणता?
मी परत फोन करीन सर तुम्हाला.
चालेल चालेल, ठीक आहे.